Jalna शहरात बिबट्याचा वावर. बिबट्याच्या दर्शनामुळे शितल विहार कॉलनी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. बिबट्याने एक बकरी व दोन हरणं फस्त केल्याची माहिती. नागरिकांनी रात्री अपरात्री सुमसाम ठिकाणी एकटे न फिरण्याचे वन विभागाचे आवाहन. जालन्यात गेल्या आठवड्याभरापासून Jalna शहरातील न्हावा रोड, सिंदखेड राजा चौफुली परिसरात रात्रीच्या वेळी बिबट्या वावरत असल्याच्या चर्चा Jalna शहरात सुरू आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यातच आता वन विभागाचं कार्यालय असलेल्या कनकनेश्वर महादेव मंदिर परिसरातही बिबट्या पाहावयास मिळाल्याचे काही प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी म्हटलं आहे. याचबरोबर Jalna शहरातील शितल विहार कॉलनीमध्ये CCTV कॅमेऱ्यात हा बिबट्या कैद झाला आहे. सदर ठिकाणच्या रहिवासी नागरिकांनी याची माहिती आज वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. तसेच CCTV footage one विभागाला दाखवले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळावर जाऊन पाहणी केली आहे. तसेच Jalna शहरातील टेलिकॉम नगर, प्रशांती नगर भागात रात्रीच्या वेळी बिबट्या फिरत असल्याचं CCTV footage social मीडियावर व्हायरल झाल्याने बिबट्याची दहशत आता Jalna शहरात पाहायला मिळत आहे. बिबट्याच्या शोधार्थ वन विभागाच्या पथकाकडून शितल विहार परिसरात पाहणी सुरू करण्यात आली असून वन विभागाचे उद्यानही सर्वसामान्य नागरिकांसाठी आता बंद करण्यात आले आहे. वन विभागाकडून सदर प्राणी हा बिबट्या असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या बिबट्याने परिसरातील दोन हरणं आणि एक बकरी फस्त केली आहे अशी शक्यता देखील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बोलून दाखवली आहे. दरम्यान रात्री अपरात्री नागरिकांनी एकटे फिरू नये, सुनसान ठिकाणी जाणे टाळावे असे आवाहन देखील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज दिनांक 7 बुधवार रोजी 5 वाजेच्या सुमारास केले आहे. यावेळी वन विभागाचे अधिकारी असलेले कैलास नागरगोजे, योगेश डोंगळे, रेखा दुंगुहू, बालाजी घुगे, अशोक दांडगे, पिलगरे साहेब, मुक्टे साहेब यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे.
घटना घडली, बिबट्याची अफवा आहे, काय एकूण घटनाक्रम काय सांगाल मला?
दिनांक 30/7/2024 रोजी जंगलामध्येच एक मृत हरण आढळून आलेलं आहे आम्हाला. आणि ते ज्यावेळेस आम्ही PM वगैरे केलं तर डॉक्टरचं असं मान्य आहे की एक हिंस्र प्राण्यांनी त्या हरणांना मारलेला आहे. तो शक्यता होती त्या दिवसामध्ये, आम्हाला जाणीव होती की त्या बिबटनंच केलेलं असेल. तर त्यावेळेपासून आम्ही त्याच्या मागावर होतो.
आणि तुम्ही ते प्रिकॉशन म्हणून वन उद्यान पण बंद केलेलं आहे.
नाही.
बरोबर आहे, प्रिकॉशन म्हणून, कारण ते जो काही भाग आहे वन उद्यानाचा पूर्ण फॉरेस्टचा भाग आहे, तिथे बरेचसे लोक रनिंग आणि वॉकिंगसाठी जातात आणि बिबट असण्याची शक्यता असल्यामुळे ट्रॅकिंग वॉक बंद केलेलं आहे.
शहरामध्ये.
सर, आता एका शहरामध्ये एका कॉलनीमध्ये ते CCTV कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे.
हो, ते प्रथम पाहिलं असता त्यांच्या CCTVमध्ये तो बिबटच आहे असं दिसत आहे. त्याविषयी आम्ही तपास करत आहेत. तपास झाल्यानंतर आपल्याला सांगू आम्ही.
आज आपण घटनास्थळी भेट दिली, काय पाहणी केली, काय निदर्शनास आले?
सध्या तर आम्ही जिथे पाहिलेलं आहे तिथं बिबटचे पगमार्क वगैरे काही दिसलेलं नाही आहे आणि ज्या ठिकाणी ज्यांचा व्हिडिओ आहे, ज्या घरापासला व्हिडिओ आहे, त्याच्या आजूबाजूची पाहणी केली आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण या संदर्भात?
नागरिकांनी एकटं दुकटं फिरू नये, रात्री अपरात्री फिरू नये.
आणि तुम्ही ही पाहणी केली त्यामध्ये बिबट्या स्पॉट झाल्याचे काही लक्षण म्हणजे तुम्हाला काही आढळले का प्रूफ?
लक्षण दिसलं.
तर प्राथमिक एका CCTV फुटेजमध्ये दिसतं, त्याच्यावरच तपास चालू आहे. ज्यावेळेस आम्ही कन्फर्म इन्फॉर्मेशन मिळेल त्यावेळेस आपल्याला सांगू आपण.
काय नाव सर आपलं आणि पद काय?
मी RFO Kailash Nagroje.
ठीक.